काही क्षण विश्रांती. आयुष्याच्या धकाधकीत आणि धकाधकीच्या आयुष्यात आपण आयुष्य जगतो आहोत म्हणता म्हणता आयुष्यापासूनच दूर गेलो. जीवन जगताना जीवन कुठे आहे हेच दिसेनासे झालं आहे. म्हणूनच एक नवीन कविता आपल्या सर्वांसमोर अतुल सरांच्या लेखणीतून. काही क्षण विश्रांती. हरवलेले सूर शोधत गुणगुणणारे आपण भेटलो आज एकदाचे. हरवलेले सूर शोधत गुणगुणणारे आपण भेटलो आज एकदाचे. करत होतो अनंत काळ भटकंती. हरवलेले सूर शोधत गुणगुणणारे आपण भेटलो आज एकदाचे. करत होतो अनंत काळ भटकंती. सांगू ऐक, सांगू ऐकू, हसू आणि फक्त हसू. घेऊ काही क्षण विश्रांती, घेऊ काही क्षण विश्रांती. अरे जीवना, अरे जीवना, तुलाच शोधतो तुझ्यासोबत राहून. ओळख पटतच नाही कोणाची सदैव सोबत राहून. अरे जीवना, तुलाच शोधतो तुझ्यासोबत राहून. ओळख पटतच नाही कोणाची सदैव सोबत राहून. विझण्याआधी प्रकाश देणारी होशील का पणती? जीवना, विझण्याआधी प्रकाश देणारी होशील का पणती? जीवना, तुझ्या कुशीत घेईन म्हणतो काही क्षण विश्रांती. जीवना, तुझ्या कुशीत घेईन म्हणतो काही क्षण विश्रांती. सुखाची तऱ्हा कळत नाही, दुःखाचा वारा सोसवत नाही. जीवना, सुखाची तऱ्हा कळत नाही, दुःखाचा वारा सोसवत नाही. थकवा कितीही आला तरी प्रयत्नांना नाही म्हणवत नाही. कारण एकच, कारण एकच, संपतच नाही बघ अपेक्षांची गणती. जीवना, संपतच नाही बघ अपेक्षांची गणती. थकलोय, थकलोय खूप, थकलोय खूप म्हणून हवी काही क्षण विश्रांती. जीवना, हवी काही क्षण विश्रांती. कवी आहेत अतुल कुलकर्णी.